भारतीय परराष्ट्र धोरणाचा सध्या कसोटीचा काळ आहे. ट्रम्प यांनी भारताविरोधात टॅरिफ अस्त्र उगारलंय. त्यामुळे जिथं भारत आणि अमेरिकेनं पाचशे अब्ज डॉलरचं द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य ठेवलं होतं, त्यालाच आता धक्का बसताना दिसतोय. अमेरिकेसह भारताच्या व्यापार वाटाघाटीही धोक्यात आल्याची चिन्ह आहेत. अशात भारताच्या मागे पुन्हा ठामपणे उभा आहे भारताचा जुना मित्र रशिया. भारतानं आपली टॅरिफबाबतची भूमिका स्पष्ट केली तेव्हा रशियानंही भारताच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला. आता तर रशियन अध्यक्ष पुतीन हे भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑगस्ट अखेरीस चीन दौऱ्यावर जाणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जागतिक पटलावर महासत्तांसमोर आर आय सीचं आव्हान उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहूया नेमकं काय घडतंय जागतिक पटलावर.
Yeah.
अमेरिकेचा भारतावर टॅरिफ स्ट्राईक, रशियन अध्यक्ष लवकरच भारत दौऱ्यावर, पंतप्रधान मोदी चीन दौऱ्यावर, ट्रम्प पुतीन यांची लवकरच भेट. एका मागोमाग एक घडू पाहणाऱ्या या महत्त्वाच्या जागतिक घडामोडी. ट्रम्प यांनी सत्तेत येताच जगभरातच टॅरिफ युद्ध छेडलं. आमचं ऐका नाहीतर टॅरिफ लावू अशीच धमकी ते गेल्या सहा सात महिन्यात देत आले. त्यात त्यांना काही प्रमाणात यश आलं, तर ब्रिक्स देशांविरोधात मात्र त्यांना तितकंसं यश येताना दिसत नाही. रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी त्यांनी आता रशियाच्या मित्रराष्ट्रांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. त्यातही भारत त्यांच्या रडारवर आहे हे त्यांच्या अलीकडच्या विधानांवरून साफ दिसतंय. त्यांनी भारताविरोधातला अजेंडा स्पष्टही केलाय. अर्थात केवळ भारताला लक्ष्य करण्याची ट्रम्प यांची भूमिका समोर आल्यानंतर भारतानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र त्याचवेळी भारताच्या परराष्ट्र धोरणात काही महत्त्वाचे बदल दिसू शकतात. नुकतेच भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी रशिया दौरा केला आणि त्याचं फलित म्हणजे रशियन अध्यक्ष पुतीन हे लवकरच भारत भेटीवर येणार आहेत. अजित डोवाल यांनीच ही माहिती दिली आहे.
And we highly value our strategic partnership. We have had high-level engagements, and these relationships, these high-level engagements have contributed very substantially. We are very excited and delighted to uh, learn about the visit of His, His Excellency the President of Russia, President Putin, to India. I think that the dates are almost uh, finalized now.
America भारताला लक्ष्य करत असताना पुतीन हे भारत भेटीवर येण्याला अधिक महत्त्व आहे. तर दुसरीकडे ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीन दौऱ्यावर जाणार आहेत. तिथं ते शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या शिखर परिषदेत उपस्थित राहणार आहेत. दोन हजार वीस नंतर म्हणजेच गलवान संघर्षानंतर त्यांचा हा पहिलाच चीन दौरा आहे. तर या दौऱ्यादरम्यान त्यांचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी भेट होऊ शकते. दोन हजार चोवीसमध्ये दोघं कझानमध्ये भेटले होते. त्यानंतर चीन आणि भारतामधील सीमा प्रश्नावरील तणाव काहीसा निवळला होता. अमेरिकेसह टॅरिफ युद्ध सुरू झाल्यानंतर चीननंही भारतासह सर्व आशियाई देशांना सहकार्याची साद घातली होती. भारतानं आतापर्यंत चीनबाबत सावध भूमिका घेतली आहे. याला कारण आहे चीनचा विश्वासघातकी स्वभाव.
म्हणूनच रशियाच्या पुढाकारानं आर I C अर्थात रशिया भारत चीन हा त्रिकोण अद्याप प्रत्यक्षात साकारता आलेला नाही. मात्र आता ऑगस्ट महिन्यातील चीन भेटीदरम्यान चीनमध्ये रशियन प्रतिनिधीही उपस्थित असणार आहेत. त्यामुळे आताच्या बदललेल्या परिस्थितीत जर शांघायमध्ये आर I सीला पुनरुज्जीवन मिळालं तर पाश्चिमात्य जगासमोर, विशेषतः अमेरिकेसमोर एक मोठं आव्हान उभं राहू शकतं.
वाटतं की ब्रिक्स स्ट्रॉंग करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन सारखा पार्ट आहे तो आपल्याला करणं आवश्यक आहे. एक नवीन आंतरराष्ट्रीय राजकारणात समीकरण आकाराला येऊ शकतात, ज्याच्या माध्यमातून जो टेंटलायझिंग ट्रायंगल ज्याला म्हटला जातो तो टेंटलायझिंग ट्रायंगल म्हणजे रशिया, चायना आणि इंडिया हे तिघजण एकत्र येऊ शकतात. ही पॉसिबिलिटी नाकारता येत नाही. मला वाटतं हे का नको करायला? जर अशा स्वरूपाने अमेरिकेचा व्यवहार असेल तर हे करायला ऍब्सोल्युटली हरकत नाही.
दुसरीकडे ट्रम्प सत्तेत आल्यापासून ज्या भेटीची उत्सुकता साऱ्या जगाला आहे ती भेटही लवकरच प्रत्यक्षात उतरणार असं दिसतंय. ती भेट आहे अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियन अध्यक्ष पुतीन यांची. बुधवारी अमेरिकन अध्यक्षांचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी पुतीन यांची भेट घेतली, त्यानंतर ही बातमी समोर आली आहे. रशियन वृत्तसंस्थांनी या भेटीची बातमी दिली आहे, तर खुद्द पुतीन यांनीही या भेटीचे संकेत दिले.
Много друзей, которые готовы нам помочь организовать мероприятия подобного рода. Вот один из друзей — это президент Объединенных Арабских Эмиратов.
मात्र त्याचवेळी त्यांनी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्या भेटीची शक्यता थेट नाकारली नसली तरी ते या भेटीसाठी फारसे उत्सुक नाहीत. अद्याप तशी परिस्थिती निर्माण झालेली नाही असं पुतीन यांनी म्हटलंय. अर्थात जोपर्यंत ट्रम्प पुतीन भेट होत नाही तोपर्यंत रशिया युक्रेन युद्धविरामावर कोणताही तोडगा निघणं शक्य नाही आणि जोपर्यंत रशिया युक्रेन युद्ध थांबत नाही तोपर्यंत ट्रम्प हे त्यांचं टॅरिफ कार्ड सतत बाहेर काढतच राहणार आणि जग टॅरिफ युद्धात ओढलं जाईल अशीच शक्यता अधिक आहे. म्हणजेच जर टॅरिफ युद्ध असंच सुरू राहणार असेल, भारताला अमेरिका सतत लक्ष्य करत राहणार असेल तर भारतालाही अनेक पर्यायांची चाचपणी करावी लागेल. म्हणूनच जगाच्या पटलावर आर I सीचा त्रिकोण येण्यासाठी सध्या प्रचंड अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. अर्थात अशा परिस्थितीतही चीनसह मैत्री करताना भारताला अधिक सावधच राहावं लागणार आहे. म्हणूनच सुरुवातीला म्हटलं तसं सध्याचा काळ हा भारतीय परराष्ट्र धोरणासाठी कसोटीचा काळ आहे. Bureau report, N D T V Marathi, N D T V Marathi.